आज मी वैभव सामाजिक आयुक्त सात्री विरज कृपाळ शहर आज मान्य आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपलं विविध मध्यक्ष चौक हे गार्बेज चौक या भागामध्ये अतिक्रमण विभागाने ठिकाणी अनधिकृत अतिक्रमण आणि अनधिकृत स्टेड म्हणजे त्याच्यावर कारवाई करायची मोठी माहिती घेतली आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देश केल्याप्रमाणे पार्किंगच्या जागेमध्ये झालेली शेडची बातमी तर अतिक्रमण याबद्दल खात्री करून अतिक्रमण पथकाने काढ काढलेली आहे आणि यामुळे ही ही कारवाई चालू राहणार त्याचबरोबर माननीय आयुक्त महोदयाने जे काही निर्देश दिलेले त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिकेने जी कारवाई करून सातत्य ठेवणार आहे तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या वेबसाईटांनी कृपया नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू अन्यथा जाईला जाणे आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल जे की ही कटु कारवाई आम्हालाही नको असते त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि अनाधिकृत बांधकाम करू नये आणि महानगरपालिकेच्या कटु कारवाईला सामोरं जाणं टाळते